कोणी टाकणार नाही.
श्री स्वामी समर्थ दादा, आकाश दादा स्वागत आहे ताई दाजीच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. मी आलो आणि एक नंबर लाईक केलं. धन्यवाद धन्यवाद आकाश दादा, तुमचं लाईव्हला लाईक भेटलेलं आहे. भोगीच्या तुम्हाला कोटी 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 शुभेच्छा. कसे आहात दादा? खूप खूप धन्यवाद. आवाज गेला आहे आहे आवाज आला, आवाज आला. राजेंद्र दादा स्वागत आहे ताई दाजीच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. कसे आहात? खूप खूप धन्यवाद आणि
पाणी बिनी काही नाही घेतलं नुसतं. इतना देर वाईट पड गया दूध.
स्वागत आहे ताई आणि दाजीच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुम्हा दोघांचं. लाईव्हला लाईक करून घ्या प्लीज.
जब तक नहीं कि फॉर्मूले में गाढ़ा ही नहीं लगा.
जे पण कोणी वॉचिंग करत आहे लाईव्हला लाईक करून घ्या, स्क्रीनवरती डबल टच करून.
शंभर गाढा नाही होत.
आणि आपल्या भोगीच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
तयारी करा.
राजेंद्र दादा लाईव्हला लाईक करून घ्या. आकाश दादा म्हणतात तुम्हाला पण धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Shri Swami Samarth. Thank you thank you धन्यवाद. जे पण कोणी लाईव्हला लाईक केलेलं आहे. कसे आहात? चहा पाणी वगैरे झालं का तुम्हा दोघांचं? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजेंद्र दादा, आकाश दादा कमेंट थांबलेले आहेत, कमेंट करत चला प्लीज. चार जणांची वॉचिंग आहे, लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन जुडलेल्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा प्लीज. आणि राजेंद्र दादा म्हणतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला. उद्या उद्या यायचं तिळगुळ वाटायला, आज भोगी आहे, भोगीच्या शुभेच्छा.
झोपताना घेऊन बसलो.
का
मस्ती करायचं नाही ना खूप उशीर.
हो का? <laughs> धन्यवाद धन्यवाद. कमेंट करत चला प्लीज. राजेंद्र दादा, उद्या यायचं तिळगुळ वाटायला. आज आम्ही तिळगुळ स्वीकारत नाही. <laughs> Thank you thank you Rajendra दादा. हेलो ममता जी, राधे राधे जी. बहुत बहुत शुक्रिया लाइव से जुड़े रहने के लिए. मकर संक्रांति के आपको बहुत ढेर सारी शुभकामनाएं. कैसी ममता जी? बहुत बहुत शुक्रिया लाइव से जुड़े रहने के लिए. आपकी तबीयत पानी कैसी है? आपकी वीडियोस हमने देखा, बहुत अच्छे लगते हैं सच्ची में. बहुत बहुत शुक्रिया लाइव से जुड़े रहने के लिए. और बताइए, घर परिवार में सब कैसे हैं? आप कैसी हो? प्लीज कमेंट करत चला, कमेंट थांबलेले आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राधे राधे राधे. हॅलो प्रकाश दादा, स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद लाईव्हला जुडल्याबद्दल. लाईव्हला लाईक करून घ्या प्लीज, स्क्रीनवरती डबल टच करून. ताई दाजीच्या लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत. बाबा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. स्वागत आहे मुलगी आणि जावईचे लाईव्ह स्ट्रीममध्ये. खूप खूप धन्यवाद बाबा. स्क्रीनवरती डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना आमच्या दोघांच्याकडून खूप खूप शुभेच्छा, आपल्या भोगीच्या देखील. आणि मारुती जगतापजी, स्वागत आहे. कुठून लाईव्हला जुडलेला आहात आणि कुठून सपोर्ट करताय? खूप खूप धन्यवाद. ताई दाजीच्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. सहा जणांची वॉचिंग आहे, लाईव्हला फक्त तीनच लाईक आहेत. सर्वांना विनंती आहे, जास्त मेहनत नाही, फक्त स्क्रीनवरती डबल टच करा, लाईव्हला लाईक होऊन जाईल. आणि अशोक दादा, दिल में तुझे बिठा के मैं बंद कर लूं आंखें हे गाणं नक्की नक्की दादा, आज गाणं आले आले फरमाईश.
थांबायला लागेल.
खूप खूप धन्यवाद. एक पाच मिनिट वेट करा. आणि आपले पंचवीस सव्वीस खूप छान वाटले आणि आपल्या बहिणींना आणि तुम्हाला दोघांना देखील भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रकाश दादा, तीन number like done. Thank you ji, thank you thank you. म्हणजे बाबा आणि अशोक दादा अजून लाईव्हला लाईक केलेलं नाही तुम्ही. आणि अशोक दादा, ताई दादा आमच्याकडून संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद दादा. ममता जी, अच्छी हूँ, आप भी भैया भाभी आप भी बहुत अच्छे हो. शुक्रिया जी शुक्रिया. और बताइए, घर परिवार में सब है ठीक? खाना पीना हो गया ममता जी?
हिंदी चलेगा.
हम्म खाना पीना हो गया?
बहुत दिन के बाद आए.
बहुत दिन के बाद आप लाइव से जुड़े.
रोज आया करो ममता जी. लाईव्ह चालू असेल, लाईव्ह विचारलं लाईव्ह.
हम्म आपका लाइव रहता है क्या ममता जी? प्लीज स्क्रीन पे डबल टच करके लाईव्ह को लाईक कर दीजिए. लाईव्ह वरील सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून.
अरे हा म्हणजे आता टायमिंग झालेला.
धन्यवाद दादा. बाबा, भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांती उद्या आहे मुली. हो हो बाबा, भोगी आज आहे. आपल्या युट्यूब फॅमिलीला आणि आमच्याकडून दोघांच्याकडून देखील भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
राजेंद्र दादा, देशभक्तीपर गीत नक्की नक्की होईल. दोनच मिनिट वेट करा. हे करा, हे करा की.
नाही नाही, थोडं देर रुकना पड़ेगा मुझे. कर रहा कर तू बोल. हाँ चलो.
स्वामी समर्थ. त्याच्या आधी एक भक्तिगीत होईल.
लेडीजचाच आवाज येतोय म्हणतो ना म्हणून
हम्म. अं, नक्की नक्की राजेंद्र दादा, आधी एक भक्तिगीत होईल.
पहिले देशभक्त. हम्म.
चालू करा की. बंद आहे.
हम्म, हम्म.
आणि अशोक दादा, कोयल बोली दुनिया डोली, आज गाण्यावर गाणी फरमाईश, वा वा. हॅलो रामप्रसाद दादा, स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद लाईव्हला जुडल्याबद्दल. ताई दाजीच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कुठून लाईव्हला सपोर्ट करत आहात? प्लीज लाईव्हला लाईक करा जे पण कोणी जुडलेलं आहे. ममता जी बहुत बहुत शुक्रिया हार्ट्स के लिए. ममता जी आप लाईव्ह आती हो?
हम्म.
नहीं
हम्म, हम्म.
नहीं. कोयल बोली. शुक्रिया जी शुक्रिया. बाबा म्हणतात बाई मी पतंग उडवीत होते. वा वा संक्रांत. सर्वांची फरमाईश होईल. त्याच्या आधी एक भक्ती गीत. श्रीमन नारायण नारायण म्हणणार आहे मी. हं? श्रीमनारायण नारायण हरी हरी, भजमन नारायण नारायण हरी हरी, तेरी लीला प्रभु है न्यारी न्यारी, हरी हरी, श्रीमन नारायण नारायण हरी हरी, भजमन नारायण नारायण हरी हरी. धन्यवाद जी. राजेंद्र दादाची फरमाईश आहे देशभक्तीपर आणि आपल्या अशोक दादांचं आहे दिल में तुझे बिठा के. चार गाण्याची फरमाईश आलेली आहे. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति के उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन, ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद धन्यवाद राजेंद्र दादा. खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आणि अशोक दादा, ताई दादा आत्ताच लाईक डन, thank you, धन्यवाद अशोक दादा. बाबा अशोक भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या अशोक दादा बाबांच्याकडून तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो गुरुनाथ दादा, आपल्या भोगीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा तुम्हाला देखील. ताई दादीच्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि अं, गु- बाबा श्री गुरुदेव दत्त, कसे आहात म्हणतात अशोक दादा आणि सोनन दादा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला देखील भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दाजीच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये जुडल्याबद्दल. आणि बाबा अर्चना कोल्हापूरकर, भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. अजून आलेले नाहीत बाबा. आणि रामप्रसादजी, सुंदर आवाज आहे. धन्यवाद धन्यवाद तुम्हा सर्वांचं. लाईव्हला लाईक करून घ्या प्लीज. हॅलो वंदना ताई, खूप खूप स्वागत आहे. भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.
काल का नाही आला? मी कावाले म्हणून काल का नाही आला उगत?
तुमचे दाजी ओरडायला लागलेत बघा, कावायला लागलेत तुम्हाला. काल का नाही जुडला लाईव्हला? काल परवा दोन दिवस. खूप छान खूप छान. कसे आहात वंदनाताई? धन्यवाद धन्यवाद लाईव्हला जुडल्याबद्दल. बाबा मुलीच्या सर्व परिवारांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या युट्यूब फॅमिलीला आणि मला देखील आपल्या बाबांच्याकडून शुभेच्छा आलेल्या आहेत.
बहुत देर तक नहीं बैठेंगे, बहुत देर तक मत बैठो. और दूसरी बात, कल के बारे.
हम्म. आणि.